मित्रांनो नमस्कार, मी संदीप दातखे Rajyog मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कमी दिवसात अत्यंत लोकप्रिय झालेला चॅनल, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचा Rajyog News channel Akole तालुक्यातील प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आज आदिवासी दिन नऊ ऑगस्ट आणि आज एकनाथजी शिंदे अकोल्यामध्ये येत आहे. अकोले तालुक्यातील जो काही वातावरण आहे ते तुम्हाला जो काही फेरफटक्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कसं नियोजन केलेलं आहे, काय आहे, कोणी कशी तयारी केलेली आहे, आम्ही या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी अकोल्याचे जे महात्मा फुले चौक आहे, या महात्मा फुलेपासून चौकापासून आता या व्हिडिओला आम्ही सुरुवात केलेली आहे. बघा, कमान असतील किंवा इथले जे काही नियोजन आहे, हे नियोजनद्वारे कशा पद्धतीचं असणार आहे हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे महात्मा फुले चौक आहे आणि हा जो आहे रोड तो कारखाना रोड. या कारखाना रोडनीच अकोले तालुक्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत करण्यात येणार आहे. या बघा, या ठिकाणी महात्मा फुले चौक आहे आणि महात्मा फुले चौकामध्ये जे काही नियोजन करण्यात आलेलं आहे हे अमित अशोकराव भांगरे यांचं हे नियोजन आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्यांच्या आजी ह्या देवाघरी गेल्या कारणाने त्यांचा आज दशक्रिया होता, त्यामुळं अमित भांगरे कोणत्याही रॅलीमध्ये सहभागी होऊ शकत नाही असा त्यांचा फेसबुक आणि सोशल मीडियाद्वारे संदेश आलेला आहे. आणि हा जो चौक आहे हा चौक पूर्णपणे फ्लेक्सनी रंगीन झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकनाथजी शिंदे ज्यावेळेस अकोल्यामध्ये येतील तर त्यावेळेस याच चौकामधनं उजव्या बाजूला असलेला जो काही रोड आहे त्या रोडच्या दिशेने ते अगस्ती मंदिराकडे जाणार आहे. हे बघा, ही कमान आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघायला गेलं तर आता इथून सुरुवात होते, रॅलीला इथून सुरुवात होणार आहे. त्यानंतर ही रॅली अकोले बाजार तळेच्या दिशेने जाणार आहे. हे बघा, अग्निशामक यानेच या ठिकाणी तयारी झाली आहे. थोड्याच वेळामध्ये एकनाथजी शिंदे अकोल्यामध्ये येत आहे, त्यामुळे त्यांची हेलिकॉप्टरद्वारे ते अगस्ती सहकारी साखर कारखाना येणार आहे. हा खटपट नाका आहे, खटपट नाक्याचा जो काही परिसर आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. बघा, आता आपण सारडा पेट्रोल पंपाच्या समोर आलेलो आहे. या ठिकाणी अमित अशोकराव भांगरे यांचं ऑफिस आहे. या ठिकाणी खूप मोठा प्रोग्राम अमितराव अशोकराव भांगरे यांचा असता, परंतु तो काही कारणास्तव आता तो कॅन्सल झालेला आहे. या ठिकाणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष जो आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्टॉल लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्की त्यांचे सुद्धा या ठिकाणी उपक्रम असणार आहे. त्यानंतर आपण आता बाजारतळाच्या दिशेने आपण चाललोय, तर या ठिकाणी एस टी स्टँड आपल्या नजरेत येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज बस स्थानक या ठिकाणी आहे आणि या बस स्थानकावर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा आदिवासी दिन या ठिकाणी मनवला जाणार आहे. या ठिकाणी आपण थोडंसं विश्लेषण करूया. हे बघा, आमदार साहेबांचा जो काही कार्यक्रम आहे तो या स्टँडवर या ठिकाणी आहे.
या बाजूला जर बघायला गेलं तर यश त्यांच्या बाजूला ही जी काय कमान आहे त्या ठिकाणी आमदार किरणजी लहामटे साहेबांचा हा सांस्कृतिक उपक्रम या स्टेजवर होणार आहे. एक वेगळ्या पण पद्धतीची संस्कृती दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. हे बघा, हे मोठमोठाले फ्लेक्स या ठिकाणी लागलेत. विशेष म्हणजे अकोले तालुक्यामध्ये फ्लेक्सनी सगळा तालुका आता गजबजून गेलेला आहे. सर्वांचं लक्ष अकोले तालुक्यामध्ये जे काय आज वेगवेगळ्या सभा आहे, कोणाचा काय प्रोग्राम आहे, परंतु आपले जे काही मित्र आहे जे तालुक्याच्या बाहेर आहे त्यांना कुठेतरी राजयोगच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी चित्रीकरण करणं आणि त्यांच्यापर्यंत दाखवणं आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आदिवासी दिन या ठिकाणी मनवला जाणार आहे. अजितदादाचा अतिशय सुंदर आणि मोठा फोटो या ठिकाणी कटआउट म्हणून लावण्यात आलेला आहे. आपण बघताय हा अजितदादांचा फोटो या ठिकाणी लागलाय. आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांचा पक्षाचा या ठिकाणी जे काही नेते आहेत अजितदादा पवार आणि त्याचबरोबर उजव्या बाजूला बघायला गेलं तर आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांची कटआउट आपल्याला पाहायला मिळते. आणि या स्टेजवर सुंदर असे कार्यक्रम होणार आहे. विशेष या बोर्डचं एक वेगळं आकर्षण आपल्याला एक वेगळं पाहायला मिळतंय की छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी प्रतिकृती मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर महात्मा फुले आणि त्याचबरोबर आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांची सुद्धा प्रतिमा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. सर्व मानवांना या ठिकाणी वंदन करण्यात आलेले आहे आणि हा सुंदर असा प्रोग्राम या ठिकाणी तीन नंतर असणार आहे. कारण रॅली जर बघायला गेलं तर ह्या रॅलीच्या रूपाने रूपाने अकोले तालुक्यामध्ये जे काही आदिवासी समाज आहे तो जमला जाणार आहे. परंतु सगळे आजचं शेड्यूल थोडंसं सगळ्यांचं बिघडलेलं आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब जे अकोल्यामध्ये एक ते दीडच्या दरम्यान येणार होते त्यांचं शेड्यूल आता थोडंसं बदलल्यामुळे दोन तास प्रोग्राम पुढे गेलेले आहेत. म्हणून आमदार महोदयांची दोन वाजताची रॅली कदाचित ती पुढे पण ढकलू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. या ठिकाणी बघा खूप मोठा असा फ्लॅग लावण्यात आलेला आहे. हा फ्लॅग आहे आदिवासी दिनाचा, म्हणजे याच्यावर नाव वाचता येत नाही, हरकत नाही आहे, परंतु हा सुंदर असा फ्लॅग या ठिकाणी लावण्यात आला आहे. डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांचं कटआउट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेबांचं कटआउट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आदिवासी नेते मारुती मेंगाळ यांचं कटआउट या ठिकाणी आहे. पुढे जर चाललं गेलं तर आपण बाजारतळाच्या नजदीक आता या ठिकाणी आलेलो आहोत. हे सगळं कटआउट आणि सगळ्या बॅनरबाजीने सगळं रंगीन झालेला हा आपला तालुका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि आज जी काही सभा होणार आहे या सभेचा मुख्य आकर्षण मानलं जात आहे आणि अकोले तालुक्यात सगळ्यात मोठं आकर्षण म्हणलं गेलं तर या ठिकाणी बघा एकनाथजी शिंदे साहेबांची जी काय मोठी कमान या ठिकाणी लागली गेलेली आहे. या ठिकाणी प्रतिष्ठित उद्योजक तथा अमृत अमृत सागर दूध संघाचे जे संजय देशमुख या जगनशेठ देशमुखांच्या बाहेर जे ऑफिस आहे त्या ठिकाणी भलागच्च असा मोठा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि जागतिक आदिवासी दिनाच्या या सर्व कार्यकर्त्यांनी, बहुजन कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आपण या या खूप अकोले तालुक्यातलं जे आकर्षण आज ठरत आहे ती ही मोठी कमान ओंकार इव्हेंट अँड डेकोरेटर ग्रुपने ही कमान बनवलेली आहे. त्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी फोटो लावण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याचे उप एकनाथजी शिंदे साहेबांच्या अकोले नगरीमध्ये स्वागत असा एक बॅनर कटआउट या ठिकाणी आपल्याला लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मुख्य आकर्षण म्हणलं गेलं तर आज जे काही एकनाथजी शिंदे साहेब अकोलेमध्ये येणार आहे ते आंबडगावचे सुपुत्र माननीय जालिंदर भोर या ठिकाणी त्यांचा फोटो दिसतोय, त्याचबरोबर बाळासाहेब भोरांचा फोटो दिसतोय. आणि उजव्या बाजूला बघायला गेलं तर जगन देशमुख जे उद्योजक आहे त्यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्या खाली अकोले तालुक्याचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सुशांत गजे यांचा फोटो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि या बाजूला जर बघितलं गेलं तर मारुती मेंगाळांचा फोटो पाहायला मिळतोय. त्याबरोबर हे सगळे शिवसेनेचे नेते सचिन शेटे असतील, त्याचबरोबर वरती छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर अ आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, राया ठाकर, एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो, त्या बाजूला बी सुद्धा आपल्याला बाळासाहेब ठाकरे आणि आनंदराव दिघेंचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शर्मिला ताई येवले असतील आणि शिवसेनेचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि महेश नवले हे जिल्हाध्यक्ष आहेत, युवक युवकांचं नेतृत्व करतायत, जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांचं मोठं पद आहे. अशा पद्धतीची ही कमान आहे आणि ही कमान सर्व कार्यक्रमाचं अट्रॅक्शन करते. उजव्या बाजूला जर बघितलं गेलं तर याच ठिकाणी सभा असणार आहे. थोडंसं या निमित्ताने आम्ही तुम्हाला सर्व चित्रीकरण करण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपले सर्व सहकारी हे सगळे बाहेर आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक अजून एक बॅनर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. केडी ग्रुप जो आहे जागतिक आदिवासी दिनानंबर निमित्त केडी ग्रुपनी सुद्धा एक छोटीशी कमान या ठिकाणी बनवली आहे. आता बघा ज्या ठिकाणी सभा होणार आहे या सभेचं ठिकाण जर बघितलं गेलं तर अकोले बाजारतळ. आणि आता आपण थोडंसं बाजारतळामध्ये जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशी कमान शिंदे साहेबांची एंट्रीची बनवलेली आहे. हे सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांचे बॅनर व फोटो लावलेले आहेत. सर्व कार्यकर्ते वेगळ्या उत्साहामध्ये आणि जोमामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी होणार आहे. खूप मोठं नियोजन आणि आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास तीस ते चाळीस हजार पब्लिक या ठिकाणी येऊ शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. तुम्हाला या माध्यमातून, राजयोगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे सर्व तालुक्यातील घडामोडी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कृपया आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा का जेणेकरून अकोले तालुक्याच्या सर्व पक्षीय घडामोडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. बघा सुंदर अशी मॅट या ठिकाणी पसरण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी एल ई डी स्क्रीन लावण्यात आलेली आहे, त्या बाजूने मंडप आहे. मला वाटतं ह्यावेळी जो काय आयोजन आणि नियोजन करण्यात आलेले ते सर्वात मोठे, आतापर्यंतचं सर्वात मोठं आयोजन आणि नियोजन खरं तर शिंदे साहेबांच्या आगमनाचं या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये केलं जात आहे. वरती स्टेजवर आपण बघतोय खूप मोठा स्टेज बनवण्यात आलेला आहे. सुशांत गजे असतील, जावेद जागीरदार असेल, त्याचबरोबर ही सर्व जगनशेठ देशमुख असतील, ही सगळे आयोजक नियोजन या ठिकाणी बघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाठीमागं भली मोठी अशी एल ई डी स्क्रीन या ठिकाणी लावण्यात आली आहे. त्याचबरोबर उजव्या बाजूला एक छोटीशी मोठी एक स्क्रीन लावण्यात आलेली आहे. बाहेर मंडप टाकण्यात आला आहे. म्हणजे अकोले तालुक्याचं जे बाजारतळ आहे संपूर्णपणे बाजारतळ या खुर्च्यांनी कव्हर करण्याचा आज प्रयत्न केलेला आहे आणि निश्चित आदिवासी दिनानिमित्त खूप मोठी गर्दी या अकोले तालुक्यामध्ये होणार आहे. हे सर्व चित्रीकरण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा राजयोगच्या निमित्ताने प्रयत्न करतोय. आपले काही बांधव बाहेर आहे, तालुक्याच्या बाहेर आहे, त्यांना सुद्धा हे अकोल्यामध्ये ज्या घडामोडी घडताय हे सुद्धा आपलं त्यांना दाखवणं आपलं आद्य कर्तव्य आपल्याला मानलं जात आहे. बघा, अशा पद्धतीचं स्वरूप अकोले तालुक्यामध्ये आज आदिवासी दिनानिमित्त लागले जात आहे. या ठिकाणी सुशांत गजे यांचा अतिशय भला मोठा असा बॅनर कटआउट या ठिकाणी लागलेला आहे. अशी नियोजन आणि आयोजन आजच्या या सभेचं केलेलं आहे. तर अजून थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करूया आपण. अजून नवलेवाडी फाट्यापर्यंत कशा पद्धतीचं नियोजन आहे हे तुम्हाला आता आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, ह्या कटआउट्सनी सारा तालुका रंगीन झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. नवलेवाडीचा जो काही परिसर आहे तिकडे थोडं अजून तुम्हाला काही कटआउट्स आणि चित्रीकरण आम्ही तुम्हाला या निमित्ताने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कृपया आमच्या Rajyog News चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हे बघा, हे कटआउट मारुती मेंगाळ यांच्या या शिवसेनेमध्ये जसा त्यांनी प्रवेश केलाय तर भरपूर कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते या ठिकाणी या पक्षामध्ये आलेले आहेत. बघा, सर्व पक्षीय बोर्ड या ठिकाणी लागलेले आहे. एक ते मारुती मेंगाळ यांच्या शिवसेनेचा नाही, परंतु आमदार किरण लहामटे साहेब असतील, त्याचबरोबर अमितजी भांगरे असतील, कार्यकर्ते असतील, तर सर्वांचे कटआउट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण थोडंसं नवलाडी रोडनी चाललेलो आहे. नवलाडीचा जो रोड आहे या नवलाडीच्या रोडला सुद्धा आपल्याला हे कटआउट थोडेसे पाहायला मिळत आहे. थोडंसं गाडीचा स्पीड द्या. कटआउटनी भरलेला हा सर्व आजचा रंगीन झालेला हा तालुका आज आदिवासी दिनाचं औचित्य साधून प्रत्येकामध्ये एक वेगळा जल्लोष तयार झालेला आहे का जेणेकरून या अकोले तालुक्यामध्ये जी संस्कृती जपवण्याचं काम करत आहे अगस्ती विद्यालय या ठिकाणी सुद्धा मोठमोठाले बोर्ड आपल्याला लागताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आमदार किरण लहामटे साहेबांची कटआउट आहे. अशा पद्धतीचं नियोजन आणि सुंदर आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. आता इथून पुढे बोर्ड नाही आहेत पण हरकत नाही, परंतु गाड्यांचं ट्रॅफिक जे नियंत्रण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि पुन्हा एकदा आपण परतीच्या दिशेला जाऊया. अशा पद्धतीचं नियोजन आणि आयोजन खरं तर आज आदिवासी दिनानिमित्त आपल्या बांधवांनी केलेला आहे. त्यामुळं सगळेजण या कार्यक्रमाला येतील, याचा सगळ्या आनंद लुटतील अशी आशा आहे. कोणत्या पद्धतीचं निर्विघ्न विघ्न घडणार नाही अशी सगळ्यांना आशा आहे आणि असं होत नाही कधी, कारण आपण बघतोय की तालुक्यामध्ये कोणताही प्रोग्राम असो, कोणाचीही जयंती असो, अगदी सुसंस्कृत पद्धतीने ही सर्व कार्यकर्ती मंडळी एकमेकाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. हे बघा, हे सर्वोदय कॉम्प्लेक्स आहे, सर्व कटआउट आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीचं तालुक्यामध्ये नियोजन केलेलं आहे आणि निश्चितच हे नियोजन जे आपले सहकारी बांधव जे तालुक्याच्या बाहेर असतात किंवा जे तालुक्यामध्ये येऊ शकत नाही, सभा पाहू शकत नाही, राजयोगच्या माध्यमातून आपण हे सर्व चित्रीकरण आपण त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एक वेगळी दिवाळीच मानवायला पाय म्हणजे वाटते की दिवाळीच आहे, अशा पद्धतीचं एक भगवं वातावरण या ठिकाणी झालं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे तालुक्यामध्ये जे काही एंट्री करतो ना, हा जो काय बोर्ड दिसतोय ना एकनाथजी शिंदे साहेबांचा, हे खरं तर मुख्य आकर्षण आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहे. अतिशय भराभक्कम असं कटआउट आतापर्यंत आपण कधी पाहिलं नाही, परंतु यावेळेस आपल्याला निश्चित पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हरकत नाही, आपण तुम्हाला हे सगळ्या तालुक्याच्या घडामोडी आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण विनंती आहे मित्रांनो की आमचा जो काही यूट्यूब चॅनल हा लोकांच्या सर्वांच्या हितासाठी बनवलेला चॅनल आहे. प्रत्येकाने कुठंतरी व्यक्त व्हावं, प्रत्येकाला संधी मिळावी आणि प्रत्येकाने कुठंतरी त्याचं म्हणणं मीडियापर्यंत मांडावं, लोकांपर्यंत जावं, ही खरी आशा आहे. तर आमच्या Rajyog News चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही कमेंट सुद्धा या ठिकाणी करू शकता. तुम्हाला काही गोष्टी चुकीच्या वाटत असेल तरी कमेंट करा, हरकत नाही, चूक भूल देणे घेणे. परंतु आज जो काय अकोला तालुक्यामध्ये आदिवासी दिवस साजरा होतोय, या सगळ्या आदिवासी दिनाचा आपण सगळे I witness होऊया, साक्षीदार होऊया आणि या कार्यक्रम जो काय बहारदार कार्यक्रम आहे, या बहारदार कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊया. मी प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.